नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 आणि राज्यसेवेची पूर्वपरीक्षा 2024 जी असेल त्या परीक्षेसाठी GK टुडेमधून करंट अफेअर्सचे क्वेश्चन जे असतात ते येत राहतात, त्याचा संदर्भसुद्धा घेतला जातो परीक्षेमध्ये, त्यामधून प्रश्न तुम्हाला बऱ्यापैकी दिसत राहतात. तर ज्यांना कुणाला रिस्क घ्यायची नको असेल आणि ज्यांना चालू घडामोडीमध्ये स्कोअर जो आहे तो तुमचा चांगला करायचा असेल, त्याच्यासोबत तुम्ही सिम्प्लिफाईड पण वाचा किंवा परिक्रमा पण वाचा आणि प्लस GK टुडेचे जे आपण PDF बनवलेले आहेत MCQ फॉर्मॅटमध्ये त्यासुद्धा तुम्ही नक्कीच घ्या, 100% तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर या संपूर्ण दीड वर्षाच्या GK टुडेच्या PDF मराठीमध्ये जे आहे ते तुमच्यासाठी उपलब्ध करून देतोय. याच्या आधी 6 महिन्याच्या PDF ज्या आहेत त्या तुम्हाला ऑलरेडी उपलब्ध करून दिल्या होत्या, बऱ्यापैकी मुलांनी PDF जे आहेत ते घेतलेले आहेत. तर तुम्हाला पाठीमागचं दीड वर्षाचं तरी करंट अफेअर्स करून जाणं परीक्षेला क्रमप्राप्त आहे. तर त्याच्यामुळेच आपण संपूर्ण दीड वर्षाच्या GK टुडेच्या PDF तुमच्यासाठी अवेलेबल जे आहेत ते करून दिलेल्या आहेत. तर त्या तुम्ही नक्कीच PDF ज्या आहेत त्या घेतल्या, नक्कीच तुम्ही घ्या आणि त्यामधून प्रिपरेशन चालू करा लवकरात लवकर, कारण एकतरी टाइम कमी आहे आपल्याकडे आणि भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, GK टुडेच्या PDF ज्या आहेत ह्या संपूर्ण दीड वर्षाच्या PDF ज्या आहेत त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ह्या राज्यसेवेची पूर्वपरीक्षा 2024 आणि कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 साठी अत्यंत उपयुक्त अशा या PDF आहेत. ओके, याच्यामध्ये 4000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे विथ स्पष्टीकरणासहित, म्हणजे प्रश्न, पर्याय, त्याचं उत्तर आणि त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ओके, 4000 पेक्षा अधिक प्रश्नांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. या PDF तुम्ही प्रिंट करू शकता, डाउनलोड तरी करू शकता, प्रिंट सुद्धा करू शकता, झेरॉक्स सुद्धा करू शकता, कुठलेही त्याला रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी नक्कीच ह्या PDF लवकरात लवकर घ्या आणि प्रश्न उत्तर वाचायला सुरुवात करा. ह्या PDF ज्या आहेत त्या तुम्ही प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकता. PDF तुम्हाला कुठे मिळतील, तर या PDFची जी लिंक आहे ह्या एकूण तीन PDF तुम्हाला मिळतील. एक म्हणजे जानेवारी 2023 पासून जून 2023 ची एकत्रित एक PDF compilation तुम्हाला करून दिलेली असेल. दुसरी जुलै 2023 ते डिसेंबर 2023 ची एकत्रित PDF तुम्हाला कंपाईल करून दिलेली असेल आणि जानेवारी 2024 ते जून 2024 अशा एकूण 6-6 महिन्याच्या ज्या PDF आहेत, ओके, ह्या तुम्हाला एकत्रित PDF file जी आहे प्रत्येक महिन्याची एक PDF file, मात्र त्याच्यामध्ये कम्प्लिटली मंथनुसार सेपरेटच आहेत सेक्शन, त्याच्यामध्ये तुम्ही PDF घेतल्यानंतर तुम्हाला कळून जाईल. तर अशा एकूण PDF file तुम्हाला जे असतील त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळतील आणि या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये जी कॉमेंट पिन केलेली असेल पहिली, तिथं तुम्हाला या सगळ्या याच्या लिंक्स ज्या असतील त्या PDFच्या लिंक्स तुम्हाला मिळून जातील. तिथून तुम्ही PDF ज्या असतील त्या तुम्ही परचेस ज्या असतील त्या करू शकता. अतिशय कमीत कमी आपण प्राइस याची ठेवलेली आहे.
तर प्रत्येक 6 महिन्याची PDFची प्राइस ही 99 रुपये आहे, लक्षात ठेवायची आहे. ओके, प्रत्येक 6 महिन्याची PDFची प्राइस जी आहे ही 99 रुपये आहे. आता तुम्ही GK टुडेच्या साईटवरती गेला आणि जर तुम्हाला MCQची PDF जर बाय करायची असेल तर त्यांची एका महिन्याची PDFची प्राइस जी आहे ही 200 रुपये आहे. ओके, एका महिन्याची PDFची प्राइस 200 रुपये आहे. आपण या जवळपास एकाच प्राइसमध्ये तुम्हाला जवळपास सर्व 18 महिन्याच्या PDF जे आहेत ते देतोय. त्याच्यामुळे सर्वांनी ही ऑफर नक्कीच घ्या, याचा फायदा तुम्ही करून घ्या. आणि विथ मराठीमध्ये देतोय PDF, असं नाही की डायरेक्ट इंग्लिशमध्ये त्यांच्या PDF available करून देतो, तसं नाही. सगळ्या PDF या मराठीमध्ये अवेलेबल असतील, तुम्हाला नक्कीच समजतील. त्याच्यामुळे वेळ न दवडता सर्वांनी घ्या. PDF file घेताना मेल ID तुम्हाला प्रॉपरली व्यवस्थित द्यायचा आहे. तुमच्या मेल ID व्यवस्थित दिल्यानंतर तुम्हाला मेल ID वरती सुद्धा PDF ची लिंक तुम्हाला तिथे मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि पे केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट गुगल ड्राईव्हची लिंक ओपन होते, त्या गुगल ड्राईव्ह मधून सुद्धा तुम्ही डायरेक्टली PDF जे आहे ते डाउनलोड तुम्ही करू शकता. ठीक आहे, दोन्ही ऑप्शन तुमच्यासाठी त्याच्यामध्ये अवेलेबल ठेवलेला आहे. तर ज्यांचा कोणाचा चालू घडामोडीचा स्कोर हा कमी येतोय, ज्यांना जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे, ज्यांना कंबाईनची पूर्व परीक्षा असेल किंवा राज्यसेवेची पूर्व परीक्षा असेल, याच्यामधून कट ऑफ मधून पार पाडायचं आहे, त्यांनी नक्कीच करंट अफेअरच्या PDF घ्या. आणि काही तुमच्या डाऊट किंवा शंका असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा 9175004691. जर PDF डाउनलोडिंगला काही प्रॉब्लेम असतील किंवा होत नसेल तर ह्या नंबरला तुम्ही नक्कीच मेसेज करा, तुमचं शंका निरसन जे आहे हे केलं जाईल. मात्र कोणीही अपॉर्च्युनिटी जी आहे ते मिस आउट करू नका, कारण GK today मधून सुद्धा क्वेश्चन्स येतात. ठीक आहे, सगळे जरी समजा नाही आले, काहीतरी आपल्याला हातभार 100% लागतोय, पण याच्या आधीचा इतिहास असा आहे मॅक्झिमम कोर जे क्वेश्चन्स आहेत ते GK today मधूनच आलेले आहेत. आणि याच्यासोबत जर तुम्ही सिम्प्लिफाईड आणि करंट अफेअर्स केलं तर 100% तुमचा स्कोर हा इम्प्रूव्ह होणार आहे करंट अफेअर्समध्ये, यात काही शंका नाही. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर शक्य असेल त्यांनी तरी नक्कीच PDF घ्या आणि त्या प्रिंटआउट्स करून किंवा झेरॉक्स करून वाचायला सुरुवात करा, कारण आपल्याला टाइम जो आहे तो अतिशय कमी राहिलेला आहे आणि कमी टायमिंगमध्ये एक चांगले सोर्सेस निवडा आणि त्याची जास्तीत जास्त त्यांची उजळणी करायला सुरुवात करा. ओके, तर याच्या सगळ्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये जे आहे हे मिळून जाईल. लवकरात लवकर सर्वांनी परचेस करून घ्या, ऑफर काही कालावधीसाठीच ही सीमित असणार आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.